श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, मागच्या आठवड्यामध्ये मला रेग्युलर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणं शक्य झालं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. पण आजपासून आपले रेग्युलर व्हिडिओ येतील. खरं तर आज पण शक्य नव्हतं मला व्हिडिओ अपलोड करणं बाळामुळे, पण म्हटलं चला ज्या मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी व्हिडिओ शूट करून शेअर करूया, म्हणून मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मला नवीन नवीन वस्तू बनवायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी बनवत असते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि त्या गोष्टी वस्तू ज्या बनवलेल्या आहेत त्या तुम्हालाही खूप खूप आवडतात, त्याला तुम्ही छान प्रतिसादही देता. तर पाठीमागे मी भरपूर पर्स, त्याच्यानंतर भरपूर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि भरपूर मैत्रिणींना त्या बनवलेल्या वस्तू आवडतही आहेत आणि त्यांनी खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे आणि तशा वस्तू भरपूर मैत्रिणींनी बनवलेल्याही आहेत. तर बघा, इथून पुढे देखील मी आपल्या चॅनलवरती भरपूर नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मला थोडासा वेळ मिळाला होता, मग म्हटलं चला टाकाऊ कपड्यांपासून टिकाऊ काहीतरी बनवूया. त्यासाठी मी ही जी कपाटातील काही कपडे बाजूला काढली होती ती कपडे कटिंग करण्यासाठी घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपले व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी सांगत आहे, माझं दीड वर्षाचं लहान बाळ आहे, त्याच्यानंतर सहा वर्षाचा लहान मुलगा आहे. त्या दोघांना बघून मी हे व्हिडिओ बनवत असते, नवीन नवीन वस्तू बनवत असते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते, तुम्हालाही समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि ते करत असताना नकळत माझ्याकडून जर काही चुका होत असतील तर नक्कीच तुम्ही समजून घ्याल. तर बघा, गेल्या काही दिवसापूर्वी मी कपाट आवरलं होतं आणि कपाट आवरल्यानंतर कपाटातून अशी काही कपडे बाजूला काढलेली की ती कपडे वापरातही नव्हती आणि विनाकारण कपाटामध्ये ठेवलेली होती. तर बघा, बऱ्याचदा आपल्या कपाटामध्ये अशी काही कपडे असतात ती आपण वापरतही नसतो आणि विनाकारण कपाटामध्ये ठेवत असतो, कारण की ती कपडे आपल्या आवडीचे असतात, ती टाकूनही देऊ वाटत नाही आणि ठेवली तर कपाटातला स्पेसही व्यापला जातो. तर मग म्हटलं चला अशा कपड्यांपासून आपण काहीतरी बनवूया, म्हणून मी ती कपडे बाजूला काढलेली घेतलेली आहेत आता आणि या ठिकाणी त्या कपड्यांची कटिंग करत आहे. तर हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतीये, त्याचं कारण की बऱ्याच मैत्रिणींच्या घरामध्ये देखील अशा पद्धतीचे कपडे असतील, त्या कपड्यांपासून आपण काय काय बनवू शकतो हे मला तुम्हाला इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे. पण बऱ्याच मैत्रिणींना त्या कपड्यांचा वापर करताना स्टार्टपासून एंडपर्यंतची प्रोसेस माहीत नाही, त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ खरं तर शूट करून शेअर करत आहे. बाकी ज्या मैत्रिणींना कपड्याची कटिंग वगैरे करता येते किंवा टाकाऊ कपड्यांपासून नवीन नवीन छान छान वस्तू बनवता येतात त्यांनी आपला आजचा व्हिडिओ इग्नोर करा. आणि या उलट ज्या मैत्रिणींना ह्या कपड्यांची कटिंग वगैरे कशा पद्धतीने करायची ह्या सगळ्या गोष्टी अगदी सुरुवातीपासून बघायच्या आहेत, त्या मैत्रिणींनी आजचा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, हे अगदी सोपं आहे, पण बऱ्याच मैत्रिणींना ह्या गोष्टी माहीत नसतील त्या मैत्रिणींसाठी मी पुन्हा एकदा दाखवत आहे. नाहीतर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अगदी वस्तू बनवण्यापासून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. ह्या ज्या पाठीमागच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कपड्याचे कटिंग वगैरे करणं ते दाखवत नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांची कपडे वगैरे असतात की ती मुलांना येत नाही, छोटी झालेली असतात किंवा वापरून वापरून खराब झालेली असतात. पण तरी देखील आपण ती कपडे कुठं बाहेर टाकून देत नाही आणि वापरून खराब झालेले असल्यामुळे इतरांनाही देता येत नाही. आणि मग अशा कपड्यांचं करायचं काय, विनाकारण कपाटात स्पेस व्यापला जातो. तर तेच कपडे ही सगळे आहेत माझी, माझ्या मुलांची वगैरे. तर त्या कपड्यांपासून मी काहीतरी नवीन बनवणार आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल. तर बघा, ही जी कपडे आहेत, ही कपडे कटिंग करताना आपल्याला लहान मुलांच्या कपड्यांना जे बटन वगैरे असतात, त्याच्यानंतर लहान मुलांच्या कपड्यांना ज्या चैन वगैरे असतात, त्याच्यानंतर पॉकेट्स वगैरे असतात, त्याच्यानंतर पायपिंग वगैरे केलेला जो पार्ट असतो कपड्याचा तो सगळा आपल्याला कट करून काढायचा आहे. त्या पद्धतीने मी या ठिकाणी शर्टची सगळी कटिंग केलेली आहे. थोडक्यात आपल्याला प्लेन कपडा घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने मी एवढी सगळी कपडे ही कटिंग करून ठेवलेली आहेत. तर बाळाला बघून करत होते काम, त्याच्यामुळे ती रडायला लागल्यानंतर तिला घ्यावं लागलं आणि त्याच्यानंतर मला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी परत या ठिकाणी राहिलेले कपडे कटिंग करायला घेतलेले आहेत. तर बघू शकता, माझे काही टॉप वगैरे होते, असे टॉप की जे घालून घालून कंटाळा आलेला आणि कलर वगैरे पण त्या कपड्यांचा गेला होता. आणि मग ते कपड्यांचं काय करायचं, धड आपण कुणाला देऊ शकत नाही आणि टाकून देण्यापेक्षा त्याच कपड्यांपासून जर आपण काहीतरी नवीन वस्तू बनवली तर ती परत वापरात येते. त्याच्यामुळे मी या ठिकाणी ही कपडे कटिंग करत आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर जी कपडे दिसत आहेत ती कपडे मी सगळी कटिंग करून घेतलेली आहे. सगळं कटिंग करतानाचा व्हिडिओ मी काही शूट केला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि प्रोसेस सेमच आहे प्रत्येक कपड्याची, फक्त बटन्स वगैरे जे असतात आपल्याला किंवा जाड पार्ट जो असतो कपड्याचा, पायपिंग केलेला जो पार्ट असतो, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं म्हणजे सांगितलंही आणि तुम्हाला एक शर्टही कटिंग करून दाखवला, त्या पद्धतीनेच हे सगळे मी कपडे कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बेडशीटला जे बाजूनी पायपिंग असतं चारही बाजूने, ते पायपिंग वगैरे जे आहे ते मी या ठिकाणी कट करून घेत आहे. तर बघा, ही बेडशीटसुद्धा वापरून वापरून आहे ना अशी म्हणजे एकदम विरल्यासारखी झालेली आहे. आणि मग त्या बेडशीटांचं करायचं काय, टाकून देण्यापेक्षा आपण त्याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो. जसं की गोदडी झालं, डोर मॅट झालं, त्याच्यानंतर बस्कर झाले, फ्लोअर मॅट झालं, अजूनही भरपूर खूप वस्तू बनवता येतात. त्या मी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हळूहळू जसं जसं वेळ मिळेल तसं तसं नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ज्या मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे मी चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि या उलट जे कोणी नवीन व्ह्यूवर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहेत त्यांनी आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी हे जे टाकाऊ कपडे आहेत त्या टाकाऊ कपड्यांची कटिंग कशासाठी करत आहे. कारण की ह्याच आपल्या घरातील टाकाऊ कपड्यांपासून आपण खूप सुंदर सुंदर वस्तू बनवू शकतो, जसं की पर्स वगैरे झालं, बॅग्स झालं, त्याच्यानंतर हँडबॅग्स झालं, वेगवेगळे पॅचवर्क वगैरे देखील बनवू शकतो. ते कसं मी ते पुढे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर सजावटीच्या वस्तू वगैरे देखील आपण बनवू शकतो. फक्त ज्यावेळेस मी देवाचे वस्त्र वगैरे बनवते किंवा देवासाठी कुठल्या वस्तू बनवते त्यावेळेस नवीन कपड्यांचा वापर करूनच बनवत असते. पण या उलट ज्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत किंवा गोधड्या वगैरे आहेत, त्याच्यानंतर डोरमॅट्स वगैरे आहेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा बसकर वगैरे झालं. आता थंडी आहे, थंडीमध्ये आपण घरच्याच कशा टाकाऊ कपड्यांपासून जर बसकर बनवले तर त्या खूप छान बनवून होतात. त्या बसकरवरती बसल्यानंतर अजिबातही थंडी वाजत नाही. विकतच्या बसकर आणण्यापेक्षा आपण घरच्याच अशा घरातील कपड्यांच्या आडगळीपासून म्हणजे जी टाकाऊ कपडे असतात त्यांच्यापासून सुंदर अशा बसकर पण बनवू शकतो. तर जसं मी व्हिडिओमध्ये आधी म्हटलं, फक्त ज्या गोष्टी आपण देवपूजेसाठी वापरतो किंवा देवा एखाद्या सणासाठी वगैरे वापरतो त्या वस्तूच फक्त मी नवीन कपड्यांपासून बनवते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करते. बाकी या उलट मी ज्या काही दुसऱ्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या सगळ्या मी टाकाऊ कपड्यांपासूनच बनवलेल्या आहेत आणि त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर बघा, जुन्या कपड्यांपासून मी जसं म्हटलं बॅग्स वगैरे आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर जुन्या जीन्स वगैरे असतात, शर्ट्स वगैरे असतात, त्यांचा वापर करून देखील आपण वेगवेगळ्या छान छान स्टायलिश अशा बॅग्स बनवू शकतो. त्याच्यानंतर विविध रंगाचे जे कपडे वगैरे असतात आपल्या घरामध्ये टाकाऊ कपडे, त्यांच्यापासून आपण वेगवेगळे पॅच बनवू शकतो आणि त्या पॅचचा वापर करून आपण वेगवेगळ्या गोधड्या स्टिच करू शकतो. त्या देखील मी तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पण बाळामुळे कुठेतरी थोडासा वेळ कमी पडतो, त्याच्यामुळे क ती झोपल्यानंतर किंवा ती कुठेतरी घरामध्ये असं खेळत असल्यानंतर मला जेवढा वेळ मिळतो तेवढ्या वेळेमध्ये माझी एखादी वस्तू बनवून होईल अशा हिशोबानेच मी एखादी वस्तू बनवत असते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते. इथून पुढे जसं जसं मला जास्त वेळ मिळत जाईल तसं तसं मी तुमच्यासोबत अजून वेगवेगळ्या खूप छान छान वस्तू नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, अशा टाकाऊ कपड्यांपासून अजून आपण कुशन कवर्स वगैरे देखील बनवू शकतो, पॅच वगैरे एकमेकांना जोडून. म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला रंगसंगती माहीत असणं गरजेचं आहे. कुठला कलर कुठल्या कलरला मॅच होतो किंवा कुठला कलर कुठल्या कलरसोबत जोडल्यानंतर तो छान दिसतो. म्हणजे टाकाऊ जसं रांगोळीचं असतं, आपण रांगोळी काढताना वेगवेगळे कलर भरून रांगोळी अशी सुंदर आकर्षक काढतो, त्याच पद्धतीने टाकाऊ कपड्यांपासून ज्यावेळेस आपण टिकाऊ वस्तू बनवतो त्यावेळेस वेगवेगळ्या कलरचे टाकाऊ कपडे वापरून त्याचं एक सुंदर असं पॅच बनवून आपण त्याच्यापासून कुशन्स कवर वगैरे किंवा अजूनही भरपूर वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो. ते देखील इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल, जसा जसा मला वेळ मिळेल तसं तसं. आणि मी आपल्या चॅनलवरती माझे व्लॉग वगैरे देखील शेअर करत असते. तर ज्या मैत्रिणी आत्ताच आपल्यासोबत जॉईन झालेल्या आहेत त्या मैत्रिणींना कदाचित माहीत नसेल, पण आपला जो हा चॅनल आहे हा व्लॉगचा देखील चॅनल आहे. त्याच्यासोबतच मी क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ देखील शेअर करत असते आणि क्राफ्टचे देखील व्हिडिओ शेअर करत असते. तर बघा, बोलता बोलता आपली जी टाकाऊ कपडे होते त्यांची कटिंग करून झालेले आहेत आणि टाकाऊ कपड्यांपासून मी हे जे बस्कर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ते बनवलेलं आहे. याचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. तर बघा, बॅक साईडला मी या ठिकाणी म्हणजे आता तुम्हाला याची बॅक साईड जी दिसते तिथे मी शर्टचा कपड्याचा वापर केलेला आहे. जे आपल्याला आहेरात वगैरे हलक्या क्वालिटीचे शर्ट पीस मिळालेले असतात ते बघा आपण कुणालाही देऊ शकत नाही आणि घरामध्ये ठेवून विनाकारण कपाटातला स्पेस व्यापला जातो, त्यापेक्षा त्याच्यापासून आपण असे बस्कर वगैरे बनवू शकतो. आणि जे मी आत्ता बेडशीट कट केलं तशाच प्रकारच्या एका बेडशीटचा मी छोट्याशा तुकड्याचा वापर ह्या बस्करसाठी केलेला आहे. तर बघू शकता हे जे बस्कर आहे किती सुंदर बनवून झालेलं आहे. बघा, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये असे कपडे असतातच की जे खराब झालेले असतात, कलर गेलेले असतात, कुठेतरी फाटलेले असतात, त्या कपड्यांचा रियूज करून आपण अशा सुंदर वस्तू बनवू शकतो.